कधीपासून तुमच्या दावणीमध्ये आहेत दोन्ही बैल?
अ, हा बैल आम आज चार वर्ष प- म्हणजे अ, ह्याच्यातून कोरा बैल घेतलेला हेडीतून आम्ही चांगला पाळला, त्याला बाळगला चांगला आणि मग तयार केला.
हा हा
आणि हा पाच वर्ष झाली असतील. हा पण बा छोटाच घेतलेला, हा पण घरीच बाळगला चांगला आणि मग तयार केले दोन्ही बैलांना.
हा हा अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. आज beli mati bandar येथे हौशी बैलगाडी ग्रुप वर्सोली यांनी भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. त्यामध्ये दादाची गाडी जी आहे फायनलमध्ये तीन नंबरची मानकरी झालेली आहे. तर सर्वात पहिले दादा, खूप खूप शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
अ, नाव सांगा तुझं अगोदर.
अ, माझं नाव रोशन पाटील आणि माझ्या मुलीच्या नावाने ही गाडी पळते.
अच्छा,
आज अ, गेल्या वर्षीपासून फायनलला पळायला लागली. त्याच्या अगोदर सेमी फायनल, क्वार्टर फायनल इथे पळायची आणि त्याच्यामध्ये पण सुंदर असं त्या बैलांनी, आमच्या दोन्ही बैलांनी योगदान चांगलं दिलं आणि आम्हाला गुलालात कायम ठेवलेलं आहे. गेल्या वर्षीच्या दोन हजार पंचवीस मध्ये लगातार सहा गुलाल मारलेत. तीन एक नंबर, तीन एक नंबर, दोन अं, दोन नंबर एक वेळा आणि तीन नंबर दोन वेळा भाटावरच मारलेले आहेत.
सहा गुलाल मारले तुम्ही गेल्या याच्यात. हा, हे फाटावरच मारलेले होते. दोन्ही बैलांची नावं काय?
दोन्ही ब- ह्याचं हरण्या आणि ह्याचा आमचा पाखऱ्या.
अकरा. अं, म्हणजे हे कधीपासून तुमच्या दावणीमध्ये आहेत दोन्ही बैल?
अं, हा बैल आम आज चार वर्ष प- म्हणजे अं, ह्याच्यातून कोरा बैल घेतलेला हेडीतून आम्ही चांगला पाळला, त्याला बाळगला चांगला आणि मग तयार केला.
हा हा
आणि हा पाच वर्ष झाली असतील. हा पण बा छोटाच घेतलेला, हा पण घरीच बाळगला चांगला आणि मग तयार केले दोन्ही बैलांना.
हा हा दोन्ही बैलांची जी एक जोपासना तुम्ही स्वतःहून केली, शर्यतीसाठी तुम्ही तयार केले त्यांना.
स्वतः स्वतःहून शर्यतीसाठी जे तयार केले आमच्या वडिलांपासून ही अं, चाला घर घरची परंपरा आहे.
अच्छा, तुमची घरची परंपरा, एक परंपराची गाडी म्हणजे एक आपण बोलतो की खानदान म्हणजे तुमचा पूर्वीपासून असो बोला, वडील पण तुमचे बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये होते आणि तुम्ही पण बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये होता.
हा हो, वडील पण bailgadi. हो,
काय सांगाल आजच्या शर्यतीसाठी खास करून कसं नियोजन केलेलं होतं तुम्ही?
तसं नियोजन बघायला पाहायला गेलं तर नेहमीच असतं, असं काय नाही.
हा
अं, परंतु आमच्या बैलांनी चांगली साथ दिली एवढ्या वर्ष, ग्या- त्यात तीन चार वर्ष चांगली साथ दिली, कधीच नाराज नाही केले.
हा हो.
एक दोन बंदर वगळता, ऍक्सिडेंटली एक दोन बंदर वगळता त्यांनी आम्हाला कायम गुलालात ठेवलं आणि आनंदी ठेवले.
चांगलं, म्हणजे एक सुंदर आपण निकाल बोलतो असा निकाल तुम्हाला दिलेला.
सुंदर नि- आजचा निकाल तर अतिशय सुंदर होता, कारण सोबतच्या गाड्या होत्या त्या पण खूप स्पीडच्या होत्या आणि आम्हाला त्याच्यामध्ये फायनल चान्स लागला आणि आम्हाला बैलांनी गुलाल मिळवून दिला, यात खूप समाधान आहे.
हा, खूप समाधान आहे. काय सांगशील, कारण की गाडी तिसरी आली, पहिली दुसरी नाही तर तिसरी आली, म्हणजे कुठं थोडंसं पाठी झालं बोल किंवा कुठे काय, म्हणजे कोणत्या गोष्टीवर असं हे?
नाही, पार्टी होण्यापेक्षा ज्या गाड्या आल्या ए, पाच नंबर पर्यंत गाड्या या टॉपच होत्या, टॉपच होत्या
हा हा टॉपच होत्या. म्हणजे ज्या पण गाड्या होत्या एकदम सर्व टफच होत्या, कारण की बघायला गेलं तर प्रत्येक गाडीचं टायमिंग घेतात, त्यानंतर सिलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह गाड्या असतात.
त्या सगळ्या टॉप. हा हा टायमिंग आणि सिलेक्टिव्ह गाड्या असून आमची सर्वात शेवट गाडी होती.
हा शेवट गाडी होती आणि ती पण तीन नंबर मध्ये आले, एकच खूप मोठं झालं त्यामध्ये.
हा तीन नंबर मध्ये. हे याच्यात खूप समाधान आहे.
अं, काय सांगशील, कारण की ही शर्यत झाल्यानंतर अजून ज्या येणाऱ्या दिवसामध्ये शर्यती आहेत तर त्यामध्ये गाडीचं नियोजन किंवा त्यामध्ये तुझी गाडी तू कुठं बघतोस?
नियोजन असं बा काय ना, कारण आम्ही घर घरीच सगळं करतो. आमचा ड्रायव्हर माझा स्वतः भाऊ आहे बारका आणि पप्पांपासून चालत आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला नवीन का असं काहीच नाही.
हा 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 नवीन काय म्हणजे हे बैल दोन्ही आपल्या इकडचेच आहेत, कर्नाटकचे दो, दोन्ही बैल इकडचेच आहेत.
हा आपल्या इकडचेच आहेत, कर्नाटकचे वगैरे नाही. आ- आ- अशोक मामांच्या हेडीतून हे बैल घेतलेले.
हा
ह्याला तर असाच घेतलेला आम्ही. पाडव्याला गाड्या बघायला जात असताना सहज गेलो, पसंत पडला, घरी घेऊन आलो, कोणालाच माहिती नाही.
हा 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 अच्छा, म्हणजे तुम्ही त्याची डायरेक्टली खरेदी केलेली होती, खरेदी.
डायरेक्ट खरेदी केली, कोणाला घरी पण नाही माहिती. घरी सांगितलं काय गाडी पाठवा, ग- तो बोलतो बैल कशाला घेतला, तर आपल्याकडे ऑलरेडी आहेत, तो घेऊन ठेवला असा चांगला वाटला.
हा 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 बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला आवडलात म्हणून तो बैल तुम्ही घेतलेला.
हो
आजच्या गाडीवर जॉकी तुमचे नाव काय त्यांचं?
भाऊ, बारका भाऊ बबलू बबलू बबलू.
अं, त्यांच्याबद्दल काय सांगाल, त्यांनी कशा प्रकारे गाडी हाकलली बोला किंवा ते कसे हाकलतात, म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तो आज बरेच म्हणजे वयाच्या वीस वर्षापासून गाडी हाकलतोय. पप्पांच्या पाठीमागे बसायचा, पप्पांचं शिकवण त्याला आहे, पप्पांनी त्याला घडवलं आहे.
हा हा हा
आणि पप्पांचं पहिले म्हणजे अं, जेव्हा रो- डा- रोडला गाड्या व्हायच्या तेव्हा दहा ते पंधरा गाड्या डी- म्हणजे प्रत्येक अं, याला असायच्या, ग- प्रत्येक गटाला दहा ते पंधरा गा- आपलं सॉरी प्रत्येक शर्यतीला दहा ते पंधरा गाड्यांवरती बसायचे आणि त्यांच्या तालमीत शिकलेला, त्याच्याबद्दल अं, खूप आनंद वाटतोय.
हो हा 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 गाड्या असायच्या. हा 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 अच्छा, म्हणजे ते पहिल्यापासून तुमची गाडी हाकलतात आणि पुढेही तेच गाडी हाकलणार.
हो, पुढे तेच
बघायला गेलं ते पण एक मालकच तुमच्या गाडी मालकच आहे.
हो, मालकच आहे, तोच सगळं करतो, मी काय नाही करत.
अच्छा, म्हणजे तेच आहेत संपूर्ण.
हा.
तर मी आशा करतो आज जशी गुलालाची मानकरी आपली गाडी झाली तशीच येणाऱ्या दिवसामध्ये पण अशीच गुलालाची मानकरी होत राहील, कारण की आता बघायला गेलं
धन्यवाद, धन्यवाद. आणि खास करून तुमच्या युट्यूबरचे, सर्व युट्यूबरचे धन्यवाद मानतो की आम्हाला घराघरात जाऊन पोहोचवता तुम्ही,
हा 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 अच्छा, धन्यवाद त्यासाठी.
त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. कारण ह्याच्या अगोदर शर्यती व्हायच्या, काय कॅमेरे नसायचे, काय नसायचे, कधी रोडची शूटिंग असायची तेव्हा कधी गाली गाडी चुकून बघायला मिळायची जुन्या कॅसेट वगैरे.
धन्यवाद. हा हम्म, हम्म. गाडी म्हणजे चुकून बघायला भेटायची. हा हा हो हो हो
आणि आता प्रत्येक बंदरामध्ये तुम्ही जे सोशल मीडियावर टाकता क्लिप व्हिडिओ टाकता, त्याच्यामुळं म्हणजे घरच्यांना सुद्धा आनंद मिळतो बघून की या वर्षीची गाडी दोन तीन वर्षानंतर बघायला मिळते.
व्हिडिओ बोला. हा आपली गाडी. हा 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 बरोबर, खूप सुंदर. कारण की मी जेव्हा माझं चॅनल आता दोन महिन्यापूर्वी सुरू केलेलं आहे, तर माझा एक उद्दिष्ट हाच होता की आपल्या इकडचे जसं सांगली किंवा पुण्यासारख्या भागामध्ये बोला, त्यांची ओळख जेव्हा आपल्यापर्यंत पोहोचते, तर माझा एकच होतं की आपल्या इकडची पण ओळख त्यांच्यापर्यंत तिथपर्यंत गेली पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
त्या तोच एक माझा उद्दिष्ट होता बैलगाडीचा चॅनल ओपन करण्यामागे. तर अं, खूप खूप शुभेच्छा देतो मी तुमच्या गाडीला.
तुम्हाला पण अं, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.
नक्कीच, thank you. तर अं, खूपच सुंदर असा जो निकाल लागलेला आहे दादाचा, अं, दादाची गाडी जे फायनल मध्ये तीन नंबरची मानकरी झालेली आहे, तर मी खूप शुभेच्छा देतो दादा तुला पुढच्या वाटचालीसाठी. कारण की हा बैलगाडीची आता काय बोलू, एक लिलावच सुरू झालेला आहे, तर त्यामध्ये तुझी गाडी नक्कीच गुलालाची मानकरी होईल, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो.
तर खूप सुंदर अशी मुलाखत झाली, मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish well, bye. चल, thank you.